नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज मी अगदी सोपी आणि सुंदरशी sleeves design तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघा, मी स्लीव्ज कटिंग करून ठेवलेली आहे. मी अस्तरसाठी सेम कपडा म्हणजे ब्लाऊज पीसचाच कपडा वापरणार आहे, कारण हा कपडा थोडा सॉफ्ट आहे, त्यामुळे मी तोच कपडा वापरणार आहे. तर अशा पद्धतीने मी स्लीव्ज कटिंग करून ठेवलेली आहे. डिझाईनसाठी देखील मी मार्किंग केलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने म्हणजे कसं मी मेजरमेंट घेतलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. इथे तुम्ही ही स्लीव्ज तुम्ही कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजसाठी स्टिच करू शकतात, खूप सुंदर रीतीने तयार होते. तर इथे बघा, खालच्या बाजूला मी इथे अर्धा इंच अंतर घेऊन हे अंतर मी दोन ते अडीच इंच तुम्ही घेऊ शकतात. आणि त्यानंतर बघा, अशा पद्धतीने मी हा आकार हा दिलेला आहे. हा चौकोन मी दोन तीन बाय दोनचा चौकोन तयार करून मग हा आकार दिलेला आहे. इथे तुम्ही राऊंड शेप देखील देऊ शकतात, पण मी हा थोडा वेगळा दिला आहे आणि अशा पद्धतीने हा आकार डायरेक्ट दिलेला आहे. जर हा का आकार देता येत नसेल तर सेंटरपासून दोन इंचावर मार्किंग करून तुम्ही हे करू शकता. त्यानंतर हा आकार मी कट केलेला आहे. आपली स्लीव्ज अजून स्टिच करून झालेली नाही तरी देखील तुम्ही बघू शकतात आकार किती सुंदर दिसतोय. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने मी ही पायपिंग घेतलेली आहे. तर तुम्ही कोणतीही पायपिंग घेऊ शकतात, म्हणजे रेडीमेड. म्हणजे मी ही पायपिंग तयार केलेली आहे पट्टी, आता ही आपल्याला लावून घ्यायची आहे. रेडीमेड पायपिंग वापरू शकतात किंवा को कोणतीही तुम्ही वापरू शकतात. तर इथे बघा, आपल्याला काय करायचं आहे, आधी पायपिंग लावायच्या आधी आपल्याला खालच्या बाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हे लावायचं आहे. म्हणजे आपली ही जी पट्टी आहे किंवा ही पायपिंग आहे तर ती व्यवस्थित लागते. तर इथे बघा, ही पट्टी माझी जॉईन करून झालेली आहे. आता इथे संपूर्ण बाजूने छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून त्यावर एक शिलाई आपल्याला टाकायची आहे. तर इथे बघा, माझा कॅमेरा थोडा हलला होता, त्या त्यामुळे मला तुम्हाला व्यवस्थित दाखवता आलं नाही आणि ट्रायपॉड देखील खराब झाला आहे, म्हणून एका हाताने मी शूट करते. तर इथे अशा पद्धतीने ही फोल्ड करायची आहे आणि मग शिलाई टाकायची आहे. शिलाई टाकून झाल्यानंतर बघू शकतात किती सुंदर पायपिंग तयार झाली आहे. तुम्ही अशा पद्धतीने पायपिंग कशी करायची, जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्कीच मी तुमच्या तुमच्यासाठी आणेल. तर आता इथे अशा पद्धतीने संपूर्ण लेस देखील मी लावून घेतलेली आहे. इथे तुम्ही मॅचिंग लेस लावू शकतात किंवा कॉन्ट्रास्ट लावू शकतात. अशा पद्धतीने दोरी घेतली आहे, जास्त लांब घ्यायची नाही, आपल्याला याचे लटकन बनवायचे आहेत. तर लटकन कसे बनवायचे याचे व्हिडिओ देखील आहेत. अजून भरपूर अशा डिझाईनचे व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी आणेल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, लटकन बनवायच्या आधी दोरीचा सेंटर घ्यायचा आहे आणि इथे ह्या पॉईंटला जॉईंट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने ही दोरी ठेवून आपल्याला इथे दोन्ही टोकांना देखील जॉईंट करून घ्यायचं आहे.
आता जॉईन करून झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता इथे छोटे लटकन बनवून घ्यायचे आहे. तुम्ही रेडीमेड देखील वापरू शकता. तर कॉन्ट्रास्ट कलर किंवा सेम कलरचे देखील तुम्ही लटकन बनवू शकतात. घरच्या घरी तुम्ही सुंदर असे लटकन बनवू शकता. इथे बघा मी कॉन्ट्रास्ट कलरचा कपडा घेऊन इथे लटकन बनवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने लटकन घरी बनवले तर तुमचा वेळ आणि पैसा देखील वाचतो. तर सुंदर असे लटकन बनवून झालेले आहेत. आता बघा आपल्याला सुंदर अशी आपली स्लीव्स तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीचे स्लीव्स तयार करून बघा. अशा प्रकारच्या sleeves design बघून नक्कीच तुमच्याकडे जास्त कस्टमर स्टिचिंगसाठी येतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील नक्की कमेंटमध्ये कळवा, म्हणजे तशा पद्धतीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. अशा पद्धतीच्या स्लीव्समुळे तुमच्या ब्लाऊजला एक सुंदर लुक येईल. तर नक्की अशा पद्धतीची sleeves design बनवून बघा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.